आणि एक मोठी बातमी पाहूयात. चीनवर भारतासारखा दंडात्मक कर आत्ताच नाही असं अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. चीनवरील जादा करारासाठी दोन तीन आठवडे थांबा असं ट्रम्प म्हणालेत. रशियाकडून तेल खरेदी करण्यावर अमेरिका लादतेय दंडात्मक कर. चीनच्या मालावर सध्या अमेरिकेमध्ये तीस टक्के इतका कर आकारला जातोय. युक्रेन रशिया युद्धामध्ये अमेरिकेच्या भूमिकेमध्ये मोठा बदल झालाय. युक्रेननं रशियाचा शांतता करार स्वीकारावा असं donald trump यांचा सल्ला होता. तात्काळ शस्त्रसंधीचा आग्रह सुद्धा ट्रम्प यांनी सोडलेला आहे. युक्रेनने शस्त्रसंधीऐवजी थेट शांतता करार करावा असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. शांतता करार हाच भयंकर युद्ध थांबवण्यावर पर्याय आहे असं देखील ट्रम्प यांचं म्हणणं आहे. पुतिन यांच्यासोबतच्या चर्चेपर्यंत ट्रम्प हे युक्रेनची बाजू घेत होते. आणि यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.